आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं अनेक अपक्ष उमेदवार देखील मोठ्या प्रमाणावर या विधानसभेची तयारी करताना पाहायला मिळत आहे. गेल्या लोकसभेच्या Buldhana मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांनी मोठी रंगत जी आहे या निवडणुकीमध्ये आणून दिली होती. त्यामुळे आता शिवसेना फुटीनंतर किंवा राष्ट्रवादी फुटीनंतर सर्वसामान्य मतदारांचा विश्वास या पक्षीय नेत्यांवर राहिलेला असल्याचं पाहायला मिळत नाहीये. त्यामुळे अनेक अपक्ष चेहरे जे आहे या विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात देखील उतरू शकतात. असेच एक अपक्ष उमेदवार निवडू इच्छित असलेले भावी उमेदवार आपल्यासोबत आहेत, सिद्धू साळवे. भाऊ, मला सांगा, काय नेमकं कारण आहे की तुम्ही अपक्ष उमेदवारी भरणार आहे? या पक्षांसमोर टिकाव लागू शकतो तुमचा?
आता स सर्वसामान्य जनतेचा पक्षावर भरोसा राहिलेला नाही आहे. निवडून आल्यावर पक्षाचं विचारसरणी बदलून जाते. त्याचे जे लोकायले जनतेले जे दावे केलेले असतात ते विसरून जातात आणि पक्षासाठी कोणा पक्षावाले कोणाहीसोबत युती करून त्याचं सरकार स्थापन करतात. आताचा असा काळ आहे की आता कोणीच सांगू शकत नाही की कोणाचा मुख्यमंत्री होणार आहे आणि कोणाची सरकार येणार आहे. याकरता मी अपक्ष लढणार आहे. अपक्षाची जनता मायबाप असते, याकरता मा पक्ष माई जनता.
काय वाटतं, लोक तुम्हाला मतं देतील? कारण की खामगाव मतदारसंघामध्ये भाजपचे विद्यमान आमदार आकाश फुंडकर आहेत, माजी आमदार दिलीप कुमार सानंद आहेत, यांच्यामध्ये तुम्ही टिकाव धरू शकाल? लोक कशा पद्धतीने तुम्हाला मतं करतील?
मी सर्वसामान्य घरातून आहो. माझा कोणता राजकीय वारसा नाही आहे आणि लोकायले घराणेशाही बंद करायची आहे. याकरिता मला लोक जास्तीत जास्त मतदान देणार आहे आणि मी विजयी होणार आहो.
निश्चितच लोक घराणेशाहीच्या विरोधात आहे आणि पारंपरिक पक्षीय नेत्यांकडे सध्या लोकांनी दुर्लक्ष केल्याचं मत या ठिकाणी बोललं जात आहे. लोकांना आता बदल हवा आहे, त्यामुळे अनेक अपक्ष उमेदवार जे आहेत आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला उभे असल्याचे चित्र पाहायला मिळेल. त्यामुळे निश्चितच अपक्ष कशा पद्धतीनं या निवडणुकीमध्ये रंगत आणतात तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, Buldhana.